सिन्नर नगरपालिकेत सर्वात मोठी डोकेदुखी ठरलेला मोकाट जनावरांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यात आला असून शहरात मोकाट असलेली जनावरे सांभाळण्यासाठी सुमारे 61 शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. म्हणून सिन्नर नगरपालिकेच्या वतीने मोकाट जनावरे जेरबंद करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. एका खाजगी संस्थेला याबाबत कामे देऊन शहरातील सर्वच मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला जाणार असल्याने सिन्नरकरांना या मोकाट जनावरांच्या त्रासापासून मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून मोकाट जनावरांच्या समस्येमुळे सिन्नरकर हैराण झाले होते. वारंवार या मोकाट जनावरांच्या बंदोबस्तासाठी नगरपालिकेकडे तक्रार करण्यात येत होत्या. त्यावर तोडगा काढण्यासाठी सिन्नर नगर परिषदेने खाजगी संस्थेला हे मोकाट जनावरे पकडण्याचे काम दिले आहे. मागेही मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी सिन्नर नगरपालिकेने एक मोहीम हाती घेतली होती. मात्र काही महाभाग जे स्वतःला प्राणीप्रेमी संबोधून घेतात अशांनी सिन्नरकरांचा विचार न करता त्या मोहिमेला विरोध केला व कुत्र्यांचा प्रश्न जैसे ते तसा राहिला. आता मोकाट जनावरे पकडण्याचे काम सुरू आहे. कदाचित आताही हे महाभाग पुन्हा राजकारण करण्यासाठी या मोहिमेला विरोध करण्याची शक्यता असून एकीकडे मोकाट जनावरांच्या प्रश्नावर सोशल मीडियावर सिन्नर नगरपालिकेवर ताशेरे ओढायचे आणि त्यावर तोडगा निघाला की पुन्हा आपल्यातील प्राणीप्रेम जागे करायचे असा दुजाभाव न करता सध्या पशुवैद्यकीय विभागाच्या परवानगीने जनावरांना अल्प प्रमाणात भूल देऊन दोरखंडाने बांधून ती खास वाहनामार्फत सुरक्षित स्थळी पोहोचवली जात आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सध्या हे काम सुरू आहे. शेतीच्या कामासाठी शेतकऱ्यांनाही जनावरे उपयोगाची ठरणार असल्याने आतापर्यंत सिन्नर नगर परिषदेत 61 शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले आहेत. 100 रुपयांच्या स्टॅम्पवर ॲफिडेव्हिट करून विक्री करणार नसून त्या जनावरांचा चांगल्या प्रकारे सांभाळ करणार असल्याचे 7/12 उतारा व आधार कार्डच्या सत्यप्रतीसह त्यांच्याकडून लिहून घेतले जात आहे. त्यामुळे शहरातील मोकाट जनावरांचा त्रास आता बऱ्यापैकी कमी होऊन समस्या सुटण्यास मदत होणार असल्याने सिन्नरकरांनी मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास व नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.